नमस्कार मंडळी, हे एक शेतकऱ्यांची टेक्निक आहे आपल्या Gadchiroli जिल्ह्यातील. धान कापणीनंतर जो धानाचा एक गट्टा आहे तो कशा पद्धतीने उचलतात हे या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. मग अशा पद्धतीने हे दोन भारे उचलून घेऊन जातात. याला या ज्या साधनाचा वापर केला आहे त्याला सुरकुडा म्हणतात. बांबूपासून बनवलेला हा सुरकुड्या नावा सुरकुडा नावाचं एक साधन आहे आणि या साधनाच्या वापराने कापलेली धान धानाचे गट्टे घेऊन जातात. सर्व मंडळी आता घेऊन चाललेले आहे. तरी मित्रांनो, या व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. एक वाळलेला बांबू घेऊन त्याला दोन्ही बाजूला एक टोकदार आकार देऊन आणि जवळपास अर्धा फूट अंतरावर एक बांबूची काठी त्यामध्ये टाकलेली असते आणि त्यात धानाच्या जो गठ्ठा बांधलेला आहे त्यामध्ये ती अडकली जाते आणि नंतर ते घेऊन खांद्यावर घेऊन जातात.
मागून पाणी आला ना त्यासाठी एवढा तिखट.
हो, जबरदस्त दिसते का?